Ichalkaranji Sangli मार्गावरील यड्राव फाट्याजवळ शनिवारी दुपारी एसटीनं दुचाकीला जोराची धडक दिल्यानं दुचाकीस्वार 22 वर्षीय युवक गंभीर झाला. इरफान मुजावर असं त्या जखमीचं नाव आहे. मुजावर याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी अल्ताफ दारुवाले यांच्या फिर्यादीनुसार एसटी चालक विनोद कदम याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीतील आसरानगरमध्ये राहणारा इरफान मुजावर हा शनिवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून जैनापूरला निघाला होता. तो यड्राव फाट्याजवळ पोहोचला असता पाठीमागून आलेल्या एसटीनं इरफानच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात इरफान दुचकीवरून खाली पडला आणि त्याच्या डाव्या पायावरून एसटी गेल्यानं तो गंभीर जखमी झाला. यावेळी नागरिकांनी आरडाओरडा करून एसटी थांबवली. त्याला तातडीनं उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. या प्रकरणी इरफानचे मामा अल्ताफ दारुवाले यांच्या फिर्यादीनुसार एसटी चालक विनोद कदम याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.